जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज सकाळ सकाळ मग आलोय आता शेवळा गावचा आहे. आपली ज्या बडद्याची ज्या शेवळा येतात, तर शेवळाची भाजी गावसायची आज. तर बघू आज किती मिळता, कारण आता सीजन चालू झालाय शेवळाच्या भाजीचा. हे इकडे जायचं आहे आपल्याला शेवळा गावसाय, तर बघू किती मिळता. आणि शेवळा एकदम गावसाय सोप्या. मागचं तुम्ही व्हिडिओ जर गेल्या वर्षाचं बघितलं होय तर तुम्हाला लगेच लक्षात येईल. आपलं जर फुललेली असली शेवळा तर लगेच वास येतो आणि ते वासावर लगेच कळतं का इकडं शेवळा आहे. तर चला मित्रांनो, आणि माझे चॅनल नवीन होय तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. मित्रांनो, एक आपण काठी घेतले, कारण अडचण राहतं जरा, गाचपा नाही आहे, त्याच्यामुळं म्हणलं काठी राहू दे हाताशी. इथून गेल्या वर्षी आपण बरीच नेलेली बरं का, पण त्या पुढं मागं उतरता फार महिना 2 महिने उतरता, काही आता उतरतील काही नंतर हळूहळू हळूहळू. तर इथं काही या काही गवसला नाही आपल्याला, आणि गवातही लय आहे ना, गचपणात काही कळणार नाही लगेच. फुललेला वाया तरच वास आला तरच कळत नाही, असं काही लवकर काय त्या दिसणार आहे नाही, काय हरकत नाही. हे बांधायला गेल्या वर्षी आपल्याला बरीच मिळालेली, आता बघू हे वर्षी मिळता का नाही किंवा अजून उगवल्या का नाही. उगवली होई, सीजन तर चालू झालाय, एखादा अर्धा मिळाला तरी बास होईल. बांधांनी लय गावात आहे, लय गाचपा नाही, त्याच्यामुळं काही कळताय नाही शेवळा. आणि आज आणि आताशी सुरुवात झाली उगवाय, बघू.
मित्रांनो, हे आंब्याखाली उगवता शेवळा, दोन तीन तरी असता इथं. बघू बरं, तिथं दिसत तर नाही इकडनं काही. गवत आहे. इकडे एक उगवलेलं दिसत बरं का बारीक, पण त्या लईच बारीक आहे. आत्ताशी उगवत ना जरा. या लईच बारीक आहे त्या. दुसरा इथे एक शेवाळ उगवत बरं का, त्याच्यावर कोणातरी पाय दिलाय वाटत आणि तरी त्या निघालाय. आणि त्याच्या शेजारी एक हे इकडं त्या मग असं आंब्या खालचा लय बारीक होता. ह्या दोन ह्या लय बारीक नुकतीच उगवता. म्हणजे अजून काय शेवळा म्हणण्यासारखी निघाली नाही असं वाटत बरं का. जाऊ द्या, काय हरकत नाही. आपण आहे ना एक 8 दिवसांना परत यावं, म्हणजे हे आहे ना व्यवस्थित उगवतील, चांगली मठणली होती. 8 दिवसांना राहिली तर राहिली, नेली तर नेली, कोणा आवडा काय. मित्रांनो, इथे एक शेवाळा दिसलाय बघा आपल्याला. यार हे याच्यात आहे, दिसला का? नाही दिसायचं तुम्हाला. यार ह्या चांगला मठ्ठा आहे, पण आवडा वेळ फार 2 तास झालं हिंडलोय तवा ह्या आता कुठं मिळालाय. तर चला याला घेऊ काढून. हे असा लागत शेवाळ. बटाट्यासारखा खाली कंद असतो, त्याला राहू द्या तसंच. यार ह्या चांगला मिळालाय मठ्ठा. बघू अजून एखाद दोन जरी मिळाली ना तर आपला भाजीचा काम होईल चांगला. हे इथे एक शेवाळ दिसत बघा, हे आहे जरा बरा उगवलाय. हेरा याला घ्यावं आपण आता उपटून. बरा आहे तसा. अजून दोन मिळाली तरी भाजी होणार आहे आपली. हे इथून एक गेल्या वर्षी नेलेलं आपण हे बाबळीचे खोडा खोड, आणि हे वर्षी काही दिसना अजून बर का. चांगला मोठा होता. अजून ते खालचे एक बांधाला नाही दिसत बरं का इथं. मित्रांनो बराच वेळ झालाय पण शेवाळ काही गवसना बरं का. इथे एक आहे बुवा. हेरा हेरा, चला याला घेऊ.
हे वरचे बांधाल बघून येऊ. हे बघा, ह्या शेवाळ मिळालाय, बारीक आहे पण तरी घ्या. तर बघा मित्रांनो, ह्या चारच शेवळा मिळाल्या आज आपल्याला. काय हरकत नाही, चार शेवळांची सुद्धा मस्त भाजी होईल. व्हिडिओ कंटिन्यू बघा. आता आपण निघणार आहे घरी. मित्रांनो, आपण घरी निघालेलो पण वास आला इथं शेवळाचा. बघा, ह्या शेवाळ फुललेला दिसत. तेव्हा म्हणलं इथं कुठंतरी शेवाळ फुललेला वाटत. ह्यारा माशा बघा, त्याच्या माशा. हे इकडून बघा ह्या माशा, ह्या चिलटा, बारीक बारीक चिलटा बघा. ह्या शेवाळ फुलला काय ना वास लय घाण येतो, त्याच्यामुळे ह्या माशा येत्या. बघा, एक नंबर शेवाळा ह्या. बघा ना, अशी शेवळा लागता. रस्त्याच्या कडेलाच आहे. अशी शेवळा लागता. तर चला घ्याव याला आता उपटून. लयच भारी शेवळा आहे. मित्रांनो बघा, शेवाळा आपण उपटलाय, आता उपटून घेतलाय. ह्यारा कावडा भारी दिसत. हा हा हा, जबर लय मोठा शेवाळा आहे. तर चला घ्यावा आता याला बॅगेत टाकून आणि निघू घरी. मित्रांनो, ह्या आवडी शेवळा भेटल्या. काही रस्त्यानं येताना आपल्याला मिळाली परत, त्याची काय आपण शूटिंग काय केली नाही. 2-3 मिळाले रस्त्यानं येताना.